नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या युट्यूब चॅनलवरती, ज्यावरती आपण कांदा बाजार भाव व कांद्याबद्दलची सर्व माहिती ही व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांना सांगत असतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आज दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी आज सकाळच्या सत्रात कांद्याला काय बाजारभाव भेटला व कांद्याची काय परिस्थिती आपण जाणून घेऊया सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ महत्त्वाचे आहे मित्रांनो, कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. त्याआधी चॅनलवर नवीन आला असेल चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच आपल्या जवळील बाजार समितीचे कांदा बाजार भाव तुम्हाला घर बसल्या पाहायला मिळतील. आज जर मित्रांनो पाहिले तर लासलगावमध्ये पहिल्या सत्रात उन्हाळी कांद्याची एकशे अठ्याहत्तर गाडीची आवक ही आज बाजारात आली असून आज जर पाहिले तर उन्हाळी कांद्याला ॲव्हरेज माल हा तेराशे ते चौदाशे पर्यंत विकला गेला व तसेच सुपर क्वालिटी माल जर पाहिला मित्रांनो तो पंधराशे रुपयापर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगावमध्ये विकला गेलेला आपल्याला पाहायला मिळाला. आज जर पाहिले मित्रांनो तर मागील तुलनेत जर उन्हाळ्या कांद्याचे भावात आपल्याला थोडीशी लासलगावमध्ये सुधारणा झालेली आपल्याला पाहायला मिळाली. तर धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडली असेल तर मित्रांनो व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.